लग्नानंतर अनेकदा नवरा किंवा बायकोचे विवाहबाह्य संबंध असल्याचे तुम्ही ऐकलं असेल, ज्यामुळे अनेकदा भांडणं, वादविवाद होतात, जे नंतर घटस्फोटापर्यंत पोहोचतात. तर कधी कधी यातून भयानक प्रसंग घडल्याचं देखील तुम्ही ऐकलं असेल. असंच काहीसं एका कपल सोबत घडलं, पण पुढे घडलेला प्रकार तुम्हाला आश्चर्यचकित करेल. खरं तर एका तीस वर्षीय महिला तिच्या नवऱ्याच्या मित्राच्या प्रेमात पडला. महिलेला आपल्या नवऱ्याकडून चार मुले आहेत. अखेर बायकोने आपल्या मुलांना सोडून प्रियकरासोबत राहण्याचे ठरवले. नवरा आपल्याला दारू पिऊन मारहाण करतो, त्यामुळे आता तिला तिच्या प्रियकरासोबत राहायचे होते. यासाठी महिलेने पोलिसांची मदत घेण्याचे ठरवले आणि ती पोलिसात गेली आणि तिने पोलिसांकडे संरक्षण मागितले आहे. ही घटना राजस्थानमधील राजगडच्या चुरू येथील आहे. या नवऱ्याच्या मित्रासोबत संबंध असलेल्या या महिलेचं नाव रेखा आहे. रेखाने सांगितले की तिचे मूळ गाव हरियाणातील मोठ लुहारी गाव आहे. तिचा विवाह चौदा वर्षांपूर्वी राजगड येथे झाला होता. दारू पिऊन पती रोज मारहाण करत असल्याचा आरोप तिने केला आहे. आता तिच्या स्वेच्छेने ती राजगडमधील एकोणतीस वर्षीय अनिल सोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे. तिने पतीचे घर सोडले आहे. तिची तिन्ही मुले आजोबांसोबत पतीच्या घरी आहेत, तर तिने एका मुलाला अनिलकडे आणले आहे. रेखा तीन महिन्यांपासून स्वतःच्या घरी राहत होती. रेखाने सांगितले की अनिल हा तिच्या पतीचा मित्र आहे. ती अनिलला गेल्या तीन वर्षापासून ओळख आहे. अनिल पतीसोबत मजुरीचे काम करत असे, यामुळे अनिलला त्याच्या घरी ये जा करावी लागली. तिने सांगितले की यावेळी तिने अनिलशी मोबाईलवर बोलणेही सुरू केले होते. रेखाच्या म्हणण्यानुसार ती पतीच्या दारूचे व्यसन आणि हिंसाचाराला कंटाळली होती, यामुळे तिला काळजी वाटू लागली. तीन महिन्यांपासून ती स्वतःच्या घरी राहत होती. पती आणि कुटुंबीय मला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. आठवडाभरापूर्वी ती पतीला भेटण्यासाठी राजगड येथे आली होती, मात्र पतीने तिला मारहाण करून घराबाहेर हाकलून दिले. यानंतर ती अनिलकडे आली. तेथून दोघेही गुजरातमधील गांधीनगर येथे गेले. आता तिचा पती आणि कुटुंबीय दोघांनाही जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. त्यामुळे सुरक्षेची मागणी करत ती महिला पोलिसांकडे गेली.